तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, मला चांगली सोन्यासारखी 17-18 पोरं येतं. तुम्हाला माझा नंबर 1चा पेंट दाखवू का? हा, नंबर 1चा पेंट दाखवतो तुम्हाला. अय, कसा दिसतोय माझा गुलाबजामुन?
मम्मी मला प्याल दे.
हो, काय खाल्लंय?
पाणी पाणी पाणी.
कसा बसलाय जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय, छोट्या हातीत बसल्यासारखा बसलाय.
पिंट्याचं नाव काय आहे?
हा,
पिंट्याचं नाव काय?
आणि नावच ठेवलं नाही, लय कवळ आहे आणि दाता सुद्धा नीट आले नाहीत. पहा ना, हे असं काम दिसतंय माहिती का? हे असं काम दिसतंय माहिती का? याला झालं चिकन गुनिया. बघा आजी कशी बघते, बघ रे आजी कशी बघते. आजीला ताटा कर बर. ते बघ मोठ्या कुंकाची आजी आली बघ समोर बघ. तुम्हाला नंबर 2चा पिंट दाखवते. अय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कुठं गेलता? कुठे गेलता? अरे लय मोठ्या पोराचा गोट्या खेळत होता, तुला हुडूस कर हुडूस. कुठे गेलता खरं सांग? मोठा बापावरच गेलाय. लय आवडू नको, आवडून धरू नको, मोठी आई मरून जाईल होती. किती महिन्याचा असेल? किती महिन्याचा असेल? हा, अहो आताशी 6 महिना झालाय, आताशी 6 महिना झालाय. आणि नाव सुद्धा नाही ठेवलं हो. आणि नाव सुद्धा नाही ठेवलं. ठेवू का नाव? हा, पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आणि जन्माला आला य बाळ शाहरुख आणि पाळणा गातो या अशोक सराफ.
पाळणा गातो या अशोक सराफ.
दुसऱ्या दिवशी झाला ये वाद आणि बारशाला आला ये लालू प्रसाद आणि सोनिया गांधी म्हणे मिटूया वाद जुबाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी लढीवाळ बाळ आणि खायला मागत या गुटक्याची माळ. आईच्या डोक्यात झाला जाळ आणि पोटाला आला कर्ज निकाळ.
जुबा जुरे जो.
चौथ्या दिवशी बोलाली पारू, बाळाच्या हातात आली या दारू. हो रडत राही.
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना,
हा रडत राही बाळ माझं रडत राही.
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना,
हे रडत राही ना बाळ माझं रडत राही ना.
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना, बाळ माझं रडत राहिना, रडत राहिना बाळ माझं रडत राहिना, रडत राहिना बाळ माझं रडत राहिना, रडत राहिना बाळ माझं रडत राहिना.
हो नाना परी समजाविते
नाना परी समजाविते,
मागील ते खाया देते.
मागील ते खाया देते,
नाना परी समजाविते
नाना परी समजाविते, मागील ते खाया देते,
हो कोणी निजविते
हो पटोनी निजाविते,
हालविते पाळणा.
हालविते पाळणा. रडत राहिना बाळ माझं रडत राहिना, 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 रडत राहिना बाळ माझं रडत राहिना,
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना,
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना,
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना.
रडत राहिना बाळ माझं रडत राहिना, रडत राहिना.